मंडळी, महाराष्ट्रात एक चित्रपट येतो आणि वातावरण इतकं तापतं की सरकार केंद्राला पत्र लिहितं, हिंदुत्ववादी संघटना रस्त्यावर येतात आणि सेन्सॉर बोर्डावर थेट दबाव टाकला जातो. हा केवळ चित्रपटवाद नाही, हा आपल्या इतिहासाच्या मुळावर घाव जाण्याचा आरोप आहे. तर दुसरीकडे अभिव्यक्ती स्वातंत्र्याची गळचेपी असल्याची टोकाची भावना देखील आहे. खालिद का शिवाजी या चित्रपटाच्या निमित्तानं महाराष्ट्रात एक नव्या प्रकारचा राजकीय आणि सांस्कृतिक संघर्ष उफाळून आलाय. या वादामागे खरंच शिवप्रेम आहे का, की काहींच्या राजकीय अजेंडाला साजेसं वातावरण तयार करायचा प्रयत्न? आज आपण याच सगळ्याचा सखोल मागोवा घेणार आहोत. नमस्कार, मी सृष्टी आणि आपण पाहताय त्याचं काय महाराष्ट्र. तर मंडळी, खालिद का शिवाजी या आगामी चित्रपटावर सध्या वादाचा भयंकर भडका उडालाय. या सिनेमात काही संवाद आहेत जे छत्रपती शिवाजी महाराजांबाबत असल्याचा दावा केला जातो आणि याच संवादांवरून हिंदुत्ववादी संघटनांनी जोरदार आक्षेप घेतलाय. शिवाजी या नावावरून लोकांच्या भावना अगदी उंचावर पोहोचतात आणि म्हणूनच चित्रपटाबाबतचा आक्षेप काहीसा भावनिकही वाटतोय. या पार्श्वभूमीवर राज्य सरकारनं केंद्र सरकारकडे थेट पत्र लिहून सिनेमाच्या पुनर्परीक्षणाची मागणी केली आहे. राज्याचे सांस्कृतिक सचिव किरण कुलकर्णी यांनी केंद्र माहिती व प्रसारण सचिव संजय जाजूंना हे पत्र लिहून चित्रपटाचं प्रदर्शन तात्पुरतं थांबवण्याची विनंती केली आहे. कारण काय, तर एका नागरिक निलेश भिसे यांनी पाच ऑगस्ट रोजी तक्रार दाखल केली होती की चित्रपटातील काही संवाद इतिहासाशी विसंगत असून छत्रपती शिवाजी महाराजांबद्दल चुकीचं चित्र उभं करत आहेत. सर्वात मोठा वाद आहे तो छत्रपतींच्या सैन्यात पस्तीस टक्के मुस्लिम सैनिक होते या दाव्यावर. हिंदू संघटनांनी विचारलंय की ही आकडेवारी कोणत्या आधारावर मांडली गेली आहे? शिवाजी महाराजांच्या काळात जातीय जनगणना अस्तित्वातच नव्हती, मग ही संख्या कुठून आली? पण दुसऱ्या बाजूनं ऐतिहासिक दृष्टिकोनातून विचार केला तर छत्रपतींच्या सैन्यात सिद्दी हिलाल, मदारी मेहतर, दौलत खान यांसारखे मुस्लिम सेनानी होते, हेही तितकंच सत्य आहे. छत्रपती शिवाजी महाराज हे कर्तृत्वाच्या आधारावर संधी देणारे राजा होते. त्यांच्या निर्णयात धर्म कधीच अडथळा ठरला नाही. पण हाच मुद्दा आता राजकीय रंग घेऊ लागलाय, कारण खालिद का शिवाजी हा चित्रपट फक्त एक कला माध्यम नाही, तो आजच्या राजकीय वातावरणात इतिहासाच्या व्याख्या बदलण्याचा एक प्रयत्न मानला जातो. याआधीही आपण बघितलंय की छावा चित्रपटाच्या ट्रेलरमध्ये संभाजी महाराज आणि येसुबाईंनी लेझिम नाच केल्याचं दृश्य वादग्रस्त ठरलं होतं. बाजीराव मस्तानी, पद्मावत, तानाजी, जोधा अकबर हे सगळे चित्रपट सुद्धा वादाच्या भोवऱ्यात अडकले. पण त्यांचा परिणाम काय झाला, तर चित्रपट अधिक चर्चेत आले आणि त्यांचा प्रभाव अधिक खोल गेला. म्हणूनच प्रश्न उभा राहतो, खालिद का शिवाजी हा वाद खरंच इतिहासासाठीचा लढा आहे की एक ठरवून उभा करण्यात आलेला राजकीय भूचाल?
मुख्यमंत्री DevendraFadnavis यांच्या उपस्थितीत पार पडलेल्या राज्य पुरस्कार समारंभात या चित्रपटाविरोधात निदर्शनं झाली आणि त्यानंतर लगेच राज्य सरकारकडून केंद्राला पत्र गेलं. ही केवळ योगायोगाची साखळी मानायची का? दिग्दर्शक आणि निर्माते यांनीही आता एक महत्त्वाचा निर्णय घेतलाय. वाढत्या विरोधाला पाहता त्यांनी चित्रपट प्रदर्शनाआधी काही बदलांचा विचार सुरू केलाय. पण अजूनही चित्रपट आठ ऑगस्ट रोजीच प्रदर्शित होणार आहे. म्हणजे पुढील काही दिवसांमध्ये महाराष्ट्रात वाद, निदर्शनं, आरोप प्रत्यारोप यांची मालिका सुरू राहील आणि त्या पार्श्वभूमीवर राजकीय पक्ष आणि संघटनांची भूमिका ठरवणार आहे की या चित्रपटाच्या भवितव्यावर कोणाचा प्रभाव पडतो. एक गोष्ट निश्चित आहे, महाराष्ट्रातील सिनेमा, इतिहास आणि राजकारण ही तिन्ही क्षेत्र पुन्हा एकदा एका उकळत्या कढईत शिजायला लागलेत. मंडळी, खालिद का शिवाजी हा वाद केवळ एका सिनेमापुरता मर्यादित नाही, तर महाराष्ट्राच्या सांस्कृतिक आणि राजकीय जाणीवांवर चाललेली लढाई आहे. या वादात खरं कोण? इतिहासवादी, अभिव्यक्ती स्वातंत्र्याचे पुरस्कर्ते की भावनावर खेळणारे राजकीय खेळाडू? तुमचं मत काय? हा चित्रपट पाहायला हवा की नाही आणि तो वादग्रस्त आहे की अभिव्यक्तीचा भाग? खाली कमेंट करून आम्हाला नक्की कळवा. आम्ही अशाच राजकीय आणि सांस्कृतिक भूकंपांवर भाष्य करणाऱ्या कहाण्या घेऊन पुन्हा येणारच आहोत. तोपर्यंत कुठेही जाऊ नका, पाहत रहा, सबस्क्राईब करा. त्याचं काय महाराष्ट्र.